Audio Jungle. Audio Jungle.
Savitribai Phule यांच्या विचारानं काम करणारी जी रिपब्लिकन पार्टी आहे, त्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मेळाव्याला आपण या ठिकाणी आमच्या भगिनी, सर्व बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. या ठिकाणी आपले किसनराव राठोड यांचे पुतणे आणि या मुखेडचे आमदार डॉक्टर तुषार राठोड, प्रतापराव चिखलीकर यांची मुलगी प्रणिताताई देवरे चिखलीकर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय सोनावणे, आजच्या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक आयोजक जिल्हा अध्यक्ष गौतम काळे, बळवंतराव पाटील, कुशालराव उमरदरीकर, मिलिंद शिराढोणकर, धम्मपाल दोताडे, निशाताई सोनावणे, भारतीताई काळे नगरसेविका, चंद्रकांत शिकटे, बाबासाहेब कांबळे, देवीदास कांबळे आणि गोवर्धन पवार हा RPIचा तालुका अध्यक्ष आहे, तो बंजारा समाजाचा आहे आणि अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मला पूर्वीपासूनच आहे नांदेड जिल्ह्याचं वेड, मला पूर्वीपासूनच आहे नांदेड जिल्ह्याचं वेड, म्हणूनच मी आलो आहे मुखेड. मी आहे RPIचा हेड, मी आहे RPIचा हेड, कारण अनेक वर्षांपासून माझ्या पाठीशी उभं आहे आपलं नांदेड. म्हणजे असा माणूस पाहिजे एकदम. माझ्याकडे आहे हत्तीसारखं बळ, माझ्याजवळ आहे हत्तीसारखं बळ, म्हणून माझी कुणीच काढत नाही कळ. मला मंत्रिपदाचं खायला मिळालेलं आहे फळ. हो, मला मंत्रिपदासारखं खायला मिळालं आहे फळ, कारण गौतम काळेचं माझ्या पाठीशी आहे फार मोठं बळ.
तर आपण सर्वजण खेड्यापाड्यातले लोक इथं अपेक्षेने आलेले आहात. माननीय नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये मी मंत्री आहे. माननीय प्रतापराव चिखलीकर या भागाचे खासदार आहेत आणि गेल्या 9.5 वर्षा, 9.5 9.75 वर्षापासून आमचा प्रयत्न असाच आहे की प्रत्येक जातीच्या, धर्माच्या, गावातल्या, शहरातल्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे, देशाचा विकास झाला पाहिजे. आमचं सरकार सुसाट वेगानं पुढं पुढं चाललेलं आहे. त्याला अडवण्यासाठी सगळे एकत्र आलेले आहे. आणीबाणीच्या काळामध्ये ज्या लोकांना जेलमध्ये टाकलं होतं ते सगळे लोक आता काँग्रेसला पाठिंबा देत आहेत. का देत आहेत? तर विकासाच्या दिशेनं सुसाट चाललेली नरेंद्र मोदींची गाडी त्यांना अडवायची आहे. पण नरेंद्र मोदीजी एवढे एक्सपर्ट ड्रायव्हर आहेत, तुम्ही त्यांची गाडी किती जरी अडवण्याचा प्रयत्न केला तरी तुम्हाला बाजूला टाकून त्यांची गाडी पुढे सुसाटपणे जाणार आहे. नरेंद्र मोदींची गाडी सहजासहजी अडवणं हे एवढं सोपं काम नाही, कारण नरेंद्र मोदींच्या गाडीमध्ये मी सुद्धा बसलेलो आहे, मी सुद्धा त्या ठिकाणी बाजूला आहे. त्यामुळं गाडी जर कोणी अडवण्याचा प्रयत्न केला तर त्याला आडवं करण्याचं काम माझ्याकडे आहे. गाडी अडवायची कशासाठी? चालली त्या गाडीला तर जाऊ द्या पुढं. विकासाच्या दिशेनं त्यांची गाडी भ्रष्टाचाराच्या दिशेनं चालली होती म्हणून आम्ही ती गाडी अडवली. पण नरेंद्र मोदींची गाडी जर चांगलं काम करते, आता मी नांदेडवरून आलो, रोड चांगला होता. पूर्वीच्या काळामध्ये आलो तर बरेच खड्डे असायचे आणि बराच वेळ लागायचा मुखेडला. पण अलीकडच्या या 10 वर्षाच्या काळामध्ये अनेक रोड अत्यंत सुसाटपणे झालेले आहेत. अनेक स्टेट हायवेचे नॅशनल हायवे झालेले आहेत. अनेक साध्या रोडचे स्टेट हायवे झालेले आहेत. गावागावाची कनेक्टिव्हिटी करण्याचा प्रयत्न आमच्या सरकारचा आहे. गावागावातल्या माणसाला जनधन योजनेचं अकाउंट त्याला उघडण्याची संधी मिळाली पाहिजे. जवळजवळ 50 कोटी देशामध्ये अकाउंट उघडण्यात आलेले आहे. सर्वसामान्य माणसाने कधीच बँकेचं तोंड पाहिलं नव्हतं. जवळजवळ 44 कोटीपेक्षा जास्त लोकांना, नौजवानांना, मुलांना, मुलींना मुद्रा योजनेचं लोन मिळालेलं आहे. 10 करोडपेक्षा जास्त लोकांना गॅस सिलेंडर मिळालेला आहे. आजच मी माहूरमध्ये होतो आणि माहूरमधून, माहूरच्या अगोदर यवतमाळ जिल्ह्यामध्ये होतो. रात्री मी पुसदला होतो. त्या ठिकाणी सुधाकर राव नाईक यांचे बंधू मनोहर नाईक यांना मी भेटलो.
आणि तिथून येताना एका भगिनीला मी गॅस सिलेंडर दिलं. इंडियन ऑइलची गॅस एजन्सीच्या कार्यकर्त्याची होती, त्याला विचारलं की याची किंमत किती आहे, तो बोला 100 रुपये. त्यामुळे अनेक लोकांना 10 कोटीपेक्षा जास्त लोकांच्या घरामध्ये गॅस सिलेंडर देण्याचं मोठं काम केलेलं आहे. प्रधानमंत्री आवास योजनेचे पैसे थोडे अपुरे आहेत, ते वाढवायचा प्रयत्न आमचा आहे. देशामध्ये जवळजवळ 4 कोटीपेक्षा जास्त लोकांना घरं मिळालेली आहे. आयुष्मान भारत योजना आहे, एका कुटुंबाला एका वर्षाला 5 लाख रुपये देण्याची योजना आहे. एखादा माणूस आपल्या घरामध्ये आजारी पडला तर डॉक्टरकडे जायचं असेल तर त्याला डिपॉझिट भरावं लागतं आणि अनेक वेळेला अनेक अडचणी येतात. पण ज्या लोकांनी कार्ड काढलेलं आहे अशा लोकांना एका वर्षाला एका कुटुंबाला 5 लाख रुपये देण्याची स्कीम आहे, आयुष्मान भारत योजना. 4 कोटीपेक्षा जास्त कुटुंबांना त्याचा फायदा झालेला आहे. अशा पद्धतीने अनेक ज्या योजना आहेत त्या योजना नरेंद्र मोदीजी घराघरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. माझा रिपब्लिकन पक्ष जो आहे या बाबासाहेबांच्या विचाराचा पक्ष आहे. बाबासाहेब आंबेडकरांची जी घटना आहे, संविधान आहे, त्या संविधानाप्रमाणे देशातल्या लोकांना जोडण्याचं आम्ही काम करतो आहोत. सगळ्या जातीच्या धर्माच्या माणसामधला जो विद्वेष आहे तो बाजूला करू आम्ही सर्वांनी गुण्या गोविंदांनी नांदलं पाहिजे. आम्ही सर्वांनी बंधुभाव मजबूत केला पाहिजे. जात वेगळी असेल, धर्म वेगळा असेल, गाव वेगळा असेल, पण आम्ही देश म्हणून आम्ही सगळे एक आहोत. आम्हाला चॅलेंज देण्याचा कोणालाच अधिकार नाही. आमच्या समोर चायनाला सुद्धा गुडघे टेकावे लागले. आमचे आर्मीवाले खतरनाक आहे, त्यांच्यापेक्षा फार खतरनाक आहे. ज्यावेळेला आमच्या बॉर्डरला घुसण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला त्यांना मातीत घुसवण्याचा प्रयत्न आमच्या सैनिकांनी केलेला आहे. आणि आमची महार बटालियन तर खतरनाक आहे. आमची महार बटालियन दिवसभर ठीक असते, पण रात्री एकदम बिघडते. तर आम्ही देशासाठी काम करणारे लोक आहोत. पाकिस्तानने सुद्धा आमच्याबरोबर वाद करू नये अशीच आमची भूमिका होती. 2014 मध्ये नरेंद्र मोदींनी ज्यावेळेला पहिली शपथ घेतली त्यावेळेला पाकिस्तानचे जे प्रधानमंत्री कोण होते त्यावेळेला, हा नवाज शरीफ, हा नवाज शरीफ होते, त्यांना सुद्धा शपथविधीसाठी बोलावलं होतं. याचा अर्थ असा आहे की पाकिस्तान सोबत आम्हाला वाद करायचा नाही, पाकिस्तान तर आपलाच होता. आमचं जे नालंदा विद्यापीठ आहे, बौद्ध धर्मी विद्यापीठ, ते बिहारमध्ये आहे. पण तक्षशिला विद्यापीठ जे आहे ते रावळपिंडीपासून 30 किलोमीटरवरती आहे. आणि मी पाकिस्तानमध्ये 4 वेळेला जाऊन आलेलो आहे.
मला सुरुवातीला लोक म्हणत होते की तुम्ही जाऊ नका, का तर तुम्ही गेला तर तुम्ही परत येणार नाही. मी बोललो की परत येणार नाही असं नाही, मी गेलो तर मी पाकिस्तानला घेऊन मी इकडं परत येईन. तर पाकिस्तानचा विषय नाही आहे. पाकिस्तानमध्ये सगळे हिंदी बोलणारे लोक आहेत, आपल्यासारखेच लोक आहेत, मुस्लिमही त्या ठिकाणी आहेत, काही दलित पण आहेत, काही हिंदू पण आहेत. तर आम्हाला कसला वाद करायचा नाही आणि या देशातल्या सगळ्या जातीच्या धर्माच्या लोकांशी आमचे संबंध अत्यंत चांगले आहेत. नरेंद्र मोदींचं जे गाव आहे वडनगर नावाचं गाव आहे मेहसाणा जिल्ह्यामध्ये, गुजरातमध्ये. आताच एक भिक्खूंचं शिष्टमंडळ आणि मी माननीय प्रधानमंत्र्यांना भेटलो आणि त्यांनी आठवण करून दिली की माझं जे वडनगर गाव आहे, माझ्या गावामध्ये बौद्ध धर्मियांचं एक मोठं भिक्खू सेंटर होतं आणि त्या ठिकाणी 10,000पेक्षा जास्त भिक्खूंना ट्रेनिंग दिलं जायचं. आणि माझ्या गावामध्ये चायनाचे जे मोठे भिक्खू होते, ते होयनसंग नावाचे जे बौद्ध भिक्खू होते, ते अनेक दिवस त्या वडनगरमध्ये आलेले होते. त्यांनी आठवण करून दिली की मी पंतप्रधान झाल्यानंतर ते म्हणाले की मला चायनाच्या पंतप्रधानांचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की तुमचं आणि माझं नातं फार जवळचं आहे. कसं? तर हुएनसंग जे आहे ते हुएनसंग हे तुमच्या गावामध्ये अनेक वर्ष राहिलेले आहे आणि तिथून आल्यानंतर ते माझ्या गावात राहिले, त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळं तुमची आणि माझी एक जवळची अशा पद्धतीची लिंक आहे आणि तुम्ही चायनामध्ये आला तर माझ्या गावाला भेट द्या, अशा पद्धतीने ते म्हणाले होते. आणि ज्यावेळेला चायनाचे आपले संबंध चांगले होते त्यावेळेला प्रधानमंत्री चायनामध्ये गेल्यानंतर त्यांच्या गावामध्ये चायनाच्या अध्यक्षांनी त्यांचं फार मोठं स्वागत केलेलं होतं. त्यामुळे आम्ही सर्वजण सगळ्या जातीच्या धर्माच्या लोकांना मानणारे आम्ही लोक आहोत. मला अयोध्येचं निमंत्रण आलेलं आहे, RPIचा अध्यक्ष म्हणून मला आलेलं आहे. बाबासाहेबांनी सर्व धर्म समभावाची शिकवण आम्हाला दिलेली आहे. जसं आमच्या बुद्ध मंदिरामध्ये इतर समाजाचे लोक येतात, मराठा आहेत, बंजारा आहेत, इतर जाती जमातीचे लोक येतात, बहुजन आहेत, त्याप्रमाणे हिंदू धर्मियांचा आदर करण्याची भूमिका आपली असली पाहिजे. वैचारिक मतभेद असू शकतात, पण बाबासाहेबांचं संविधान सांगतंय की आपण सर्व धर्माचा आदर केला पाहिजे, सर्व जातींचा आदर केला पाहिजे आणि एका जातीनं दुसऱ्या जातीच्या विरोधामध्ये भूमिका घेऊन आपल्याला देशासाठी काम करायचं आहे, देशाच्या स्वातंत्र्याला मजबूत करण्यासाठी काम करायचं आहे, देशातली गरिबी हटवण्यासाठी काम करायचं आहे, देशातल्या कच्च्या घरात राहणाऱ्या लोकांना पक्क घर मिळवून देण्यासाठी काम करायचं आहे, देशामध्ये चांगले उद्योग वाढवायचे आहे.
आणि अशा पद्धतीनं देशाला मोठ्या गतीनं पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी मोदींनी आपल्या अंगावर घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे आम्ही सगळे कामाला लागलेलो आहोत. गौतम काळे यांनी बऱ्याचशा समस्या यासमोर माझ्यासमोर मांडलेल्या आहेत. नक्की त्या समस्यांचा विचार आम्ही करणार आहोत. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. मराठा समाजातल्या गरिबांना आरक्षण दिलं पाहिजे. आणि मराठा समाजाला आरक्षण म्हणजे सगळ्या मराठा समाजाला नव्हे, ज्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या आतमध्ये आहे अशाच कुटुंबांना आरक्षणाचा फायदा होणार आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावण्याची आवश्यकता नाही, पण मराठा समाजाला आरक्षण देण्याची माननीय एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा सरकारची भूमिका आहे आणि लवकरात लवकर या संबंधातला निर्णय होऊ शकेल. मराठा समाजाला नक्की आरक्षण मिळणार आहे. माननीय मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेलं आंदोलन हे अत्यंत महत्त्वाचं आंदोलन आहे. दुसऱ्या बाजूला ओबीसीचं आंदोलन सुरू आहे, त्यांच्या सभा सुरू आहे. या दोघांचा वाद मिटला पाहिजे आणि दोघांनी एकमेकाला सहकार्य करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि मराठा समाजाला ओबीसी म्हणून आरक्षण देण्याच्या संबंधातला निर्णय घ्यायला काही हरकत नाही, पण त्यांच्यासाठी वेगळी कॅटेगरी करावी अशी माझी सूचना आहे. मराठा समाजासाठी ओबीसीची वेगळी कॅटेगरी करा आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घ्या, महाराष्ट्रामध्ये घ्या. दिल्लीला तो प्रस्ताव आला की दिल्लीला माझं मंत्रालय त्याचा विचार करणार आहे, आम्ही त्याचा विचार करू, पण अगोदर महाराष्ट्रामध्ये आपल्याला निर्णय घ्यावा लागणार आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. गायरान जमिनीवरचे जे पट्टे आहेत ते अनेक लोकांना मिळालेले आहेत, पण अजून ज्या लोकांना मिळाले नाही त्या लोकांचे पट्टे मिळवून देण्यासाठी 14 एप्रिल 90ची मुदत आपल्याला वाढवून ती 2011 करावी अशा पद्धतीने सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. त्यामुळं ज्यांचं अतिक्रमण आहे ते नियमित करण्याचा प्रयत्न, त्यांना पट्टे मिळवून देण्याचा प्रयत्नही नक्कीच माननीय एकनाथ शिंदे सरकारच्या वतीनं आम्ही करणार आहोत. आणि बाकीचे अनेक जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांसाठी आम्ही आपल्यासोबत आहोत. त्यामुळं मलाही पुढे जायचं आहे, हैदराबादला जाऊन मला प्लेन पकडायचं आहे. त्यामुळं आपण सगळे सकाळपासून आपण या ठिकाणी आलेले आहात. आमच्या आयाबाया मोठ्या संख्येनं आलेले आहे. जे जे आपले प्रश्न आहेत, आपण जे मला निवेदन दिलेले आहे त्याच्यावर जी काही कारवाई करणं शक्य आहे ती कारवाई करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. एवढंच या प्रसंगी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.